आज आपल्या यात्रेचा दुसरा दिवस होता आणि तसाच शनिवार असल्यामुळे आपण दर शनिवारी हनुमान चालीसा आणि छत्रपती श्री शिवाजी महाराजांची आरती घेत असतो. आरतीनं हनुमान चालीसा झाल्यानंतर आपल्याला आपले फॅन फॉलोइंग्स भेटायला लागले जत्रेमध्ये. आता काय सांगू तुम्हाला, एक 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 जण भेटायला लागले जत्रेत गेल्यावर आणि एवढी संख्या बघितल्यावर आपल्याला एक गोष्ट तर लक्षात आली, आपले व्हिडिओ भरपूर लोकांपर्यंत पोहोचतात, सगळेच पाहता बरं का आपली व्हिडिओ. प्रतीक आणि मी ज्या ज्या कोपऱ्यात जाईन त्या ठिकाणी आपले फॉलोअर्स भेटायला लागले. आता म्हणलं अवघडच झालं भाऊ प्रतीक आपलं. तेवढ्यात आम्हाला कृष्णाची भाची आणि भाचा भेटले, मग काय टेन्शनच नाही राहिलं. म्हणलं आता या दोघांनाच घेऊन फिरू आपण अख्ख्या जत्रेमध्ये. पुण्यावरून ओंकार आला होता खास जत्रेमध्ये फिरायला. प्रतीकला आहे ना वहिनींसाठी बांगड्या घ्यायच्या होत्या, पण काय झालं माहिती का, तो आमसमोर लाजत होता घ्यायला.
नाही नाही नेमकी
हार घ्या, बांगडी घ्या दहा रुपये, क्लिप घ्या, रबर घ्या दहा रुपये, बाळ्या घ्या फक्त दहा रुपये, हातातलं घ्या दहा रुपये. तेव्हा मंडळी लक्षात घ्या.
पुण्यावरून प्रसाद भाऊ पण आला होता आणि तो म्हणे भाऊ तोय सगळे व्हिडिओ पाहतो म्हणे, एकदा तोय संग व्हिडिओ काढून घ्यायची म्हणे मला. प्रतीक आणि मी एक साईडला अशा ठिकाणी गेलो जिथं नाही लहान पोरांचं खेळणी होती. म्हटलं चला जाऊन तरी पाहू काही आहे काय तिथं गर्दी, पण तिथं गर्दी नव्हती. म्हटलं चला आता निघ आपल्या आपल्या कामाला.
ह्यो कानातलं नाकातलं बांगड्या काय साठी बघतोय ह्यो?
वीस रुपयाला घ्या. वीस रुपये सहा कंगवे, सहा चुकटे घ्या वीस रुपयाला, सहा कंगवेचं पाकिट वीस रुपये मध्ये घ्या, सहा चुकटे वीस रुपये, सहा
अहो ए विठ्ठल कुठे आहे विठ्ठल?
आपण बरोबर मार्गे चाललोय की पण
चल तू बरोबर चाललोय आपण, त्याचं नको टेन्शन घेऊ.
खुळखुळा घ्या, चष्मा घ्या.
ए, बांगड्या घ्यायच्या ना तुला?
आता घालतो बांगडे निंडतो इथं जत्रेत मी काय माहिती. आपण विठ्ठल कुठे आहे?
अरे ठीक आहे, काय तरी हात लावू द्या, कानातलं बिनातलं घ्या.
आता मला मला हात लावतो, करंट लावून घेतो मला नाही.
तुम्ही दोघे लेट आलेले. ए बाबा काय म्हणणे, मिटवायला पाहिजे नाही, यांनी टाइम काढलेला आहे.
कोणतीही वस्तू दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये,
कोणती वस्तू घ्या दहा रुपये दहा रुपये दहा रुपये.
दहा रुपये.
मी आता जातो, मी आता घरी जातो. राम राम मंडळी.
बाबा तुम्हाला डिलीट करायचंय का? संपला विषय क्लोज. बाबाला नाही घ्यायचं. बाबा नाही
होच नको तुला कोणीकडे बरोबर मी नाही म्हणे फक्त आलं पाहिजे.
बॉयकट.
कोण?
काय पण भेळ सांगता येत नाही मला, मला काय घेणं नाही.
इथं जेवढी पण जिलेबी आणि भेळ खाणार तेवढे याचे पैसे कृष्णाला द्यायचे होते आणि त्याचं तोंड एवढं बारीक झालं होतं काय सांगू आता. तेवढ्यात त्याला एक व्हिजिटसाठी फोन आला होता आणि तो तिथून निघून गेला. मग आता पैसे द्यायचे कोणी, आता झाले ना वांदे.
हा विश्वासच नव्हता त्याच्यावर, विश्वास उडाला. तू विश्वास ठेवतो कस काय?
शेवटी आमचं सगळं आवरलं, जत्रा हिंडून झाली फिरून झाली आणि आम्ही आलो श्रुतमच्या दुकानावरती रस घ्यायला. तुम्हाला सांगतो एकदम ताज्या ऊसाचा रस भेटतो तिथं.
पैसे तुला द्यायचे पैसे.
पण अरे एवढ्या ह्याच्यात काय होणार आहे? हे दहा झाले बाबा, किती झाले? दहा.
प्रतीकने आणि कृष्णाने बर्फ हातात घेतला होता. त्या दोघांचा प्लॅन होता का माझ्या शर्टात बर्फ ओतून द्यायचा आणि पळून जायचं तिथून. मग मी काय छत्तीसगावचं पाणी पिऊन आलो होतो, मला त्यांचा प्लॅन कळाला होता. मी पण तिथून गायब झालो. मग आम्ही निघलो घराकडे. रात्रीचे आम्हाला घरी जायला बारा वाजले होते. तुम्हाला सांगतो, मित्र असले ना नऊचे बारा कधी वाजत हेच कळत नाही. एवढे भारी भारी व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आत्ताच ना माझ्या चॅनलला फॉलो करून घ्या, यूट्यूबला पण आणि इंस्टाला पण. Harshal Lahare.